शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होणार नाही असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलंय. पण त्याचवेळी शक्तीपीठ महामार्गासाठी भूमी संपादन करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा शेतकऱ्यांचा संशय आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा लेखी आणि अंतिम आदेश काढावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन सुरू केलंय. राज्यातील प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. Kolhapur जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती स्थापन झाली आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द होईल असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलंय. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी Kolhapur दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची संघर्ष समितीनं भेट घेतली. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी अर्थ खात्याकडून निधी दिला जाणार नाही, त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाच्या भूमी संपादनाचा विषय नाही असं उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलं. पण त्यावर विश्वास ठेवायला शेतकरी तयार नाहीत. एका बाजूला शेतकऱ्यांना महामार्ग रद्द झाल्याचं सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला भूमी संपादनाची प्रक्रिया सुरू ठेवायची असा संशय संघर्ष समितीला आहे. त्यामुळे महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन सुरू ठेवलंय. शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याचा लेखी आदेश निघेपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार संघर्ष समितीनं केलाय.